आज 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधनाचा रात्री भारतातून सुपरमून आणि ब्लू मून दिसणार आहे. पुन्हा अशा प्रकारची पौर्णिमा मार्च 2037मध्ये दिसणार आहे. सुपरमून म्हणजे चंद्राचे पृथ्वीजवळ येणे आणि चंद्राचा आकार मोठा दिसणे, तर ब्लू मून म्हणजे एकाच महिन्यातील दुसरी किंवा एका मोसमातील चार पौर्णिमेपैकी तिसरी पौर्णिमा होय. यामुळे रक्षाबंधनाचा पौर्णिमेला चंद्र मोठा आणि प्रकाशमान दिसेल. विशेष म्हणजे कधीकधी दोन रात्री पूर्ण दिसणारा चंद्र ह्या वेळेस 18, 19, 20 ऑगस्टच्या तीन रात्री कमी जास्त फरकाने पूर्ण चंद्र दिसेल, अशी माहिती खगोल अभ्यासक आणि स्काय वॉच ग्रुपचे अध्यक्ष सुरेश चोपणे यांनी दिली आहे.
या राखी पौर्णिमेला म्हणजे 19 तारखेला आपल्या भारतामधून, आपल्या चंद्रपूरमधून आपल्याला सुपरमून आणि ब्लूमून नावाची एक दुर्मिळ घटना पाहता येणार आहे. विशेष म्हणजे याच कालावधीमध्ये 18, 19 आणि 20 ऑगस्टला चंद्र आपल्याला पूर्ण दिसणार आहे. जे दरवेळेस आपल्याकडे जनरली एकच दिवस पौर्णिमा असते किंवा कधीकधी 2 दिवस चंद्र आपल्याला कमी जास्त पूर्ण दिसतो, पण यावेळेस मात्र तो 3 दिवस जवळजवळ पूर्ण चंद्र आपल्याला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारची ही जी घटना जर आपल्याकडे आकाश स्वच्छ असेल, निर्भर असेल आणि आपल्याला पाहायची इच्छा असेल तर आपण ही घटना पाहू शकतो. अशा प्रकारची घटना जवळजवळ 10 वर्षामध्ये एकदा घडतं, पण यावेळेसची जी घटना आहे किंवा अशाच प्रकारची जी घटना आहे ती 20 वर्षामध्ये ही घटना घडलेली आहे आणि म्हणून याला महत्त्व आहे. सुपरमून म्हणजे जेव्हा चंद्र किंवा पौर्णिमेला असलेला चंद्र जेव्हा पृथ्वीच्या जवळ असतो त्याला आपण सुपरमून म्हणतो, कारण यावेळेस चंद्र मोठा दिसतो म्हणून याला सुपरमून म्हणतात. आणि जो ब्लू मून आहे, ब्लू मूनचा अर्थ चंद्र निळा असतो असं नाही आहे, तर एका सीझनमधली तिसरी जर पौर्णिमा असेल चारपैकी तर त्याला ब्लू मून म्हणतात, किंवा एकाच महिन्यामध्ये जर दुसरी पौर्णिमा आली असेल तर त्याला ब्लू मून म्हणतात. तर ह्या पाश्चिमात्य ह्या ट्रेंड्स आहेत, हे नावं आहेत. परंतु अशा प्रकारची जी पौर्णिमा आहे आपल्याला पाहण्याची दुर्मिळ संधी यावेळेस आपल्याला मिळालेली आहे. खरं तर दरवर्षी जवळजवळ 2 किंवा 3 ब्लू मून, सुपरमून असतात, पण त्यांचं अंतर जे असते पृथ्वीपासूनचं जे चंद्राचं अंतर असते ते थोडा म्हणजे जास्त अंतर असतं आणि म्हणून त्याला तितकं आपलं महत्त्व देत नाही आहे. तर अशा प्रकारची ही जी पौर्णिमा आपल्याकडे आलेली आहे आणि 3 दिवस जवळजवळ पूर्ण चंद्र आपल्याला पाहण्याची संधी अनेक वर्षानंतर आपल्याला मिळालेली आहे. तर सर्व खगोल अभ्यासकांनी याचा फायदा घ्यावा आणि चंद्र आपल्याला खूप चांगला पाहता आला त्याचा आनंद आपण घ्यावा, असं आव्हान स्कायवॉच ग्रुपतर्फे करण्यात येत आहे.